तर आज सुद्धा केतूसाठी मस्त गरमागरम पोहे केले होते, माझ्यासाठी आणि केतूसाठी. तर इथे केतूचा टिफिन भरलेला आहे. तर चला, आणि आता वाजलेले आहेत 9. तर आता मी माझ्यासाठी इथे पोहे घेतलेले आहेत.
केतूचा टिफिन भरून झाल्यानंतर आता मी सुद्धा पोहे खाऊन घेते, कारण पोहे गरम गरमच खूप छान लागतात. तर आता पोहे खात खात विचार करत होती की आता आपल्याला काय काय कामं करायची आहेत. पोहे खाऊन झाले की लगेच मी देवपूजा करून घेणार आहे आणि लगेच स्वयंपाकसुद्धा मला करायचं आहे. वेदांतच्या रूममध्ये काल कलर केला होता, तर आज त्याच्या रूममध्ये सर्व सामान ठेवायचं होतं. त्यामुळे मी आता पटपट स्वयंपाक करून घेणार होती. वेदांतचा सोया वगैरे पण करायचं आहे. तर चला मी आवरून घेते.
तर मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे. आता सकाळचे 11 वाजलेले आहेत आणि आज वार आहे मंगळवार. तर चला ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्ही बघू शकता मी वेदांत आणि केतकीच्या बेडरूममध्ये आलेले आहे. कालच आम्ही या बेडरूमला कलर दिलेला आहे. तर ही रूम खूप खराब झाली होती, त्यामुळे आणि या रूममध्ये जास्त सामानसुद्धा आणि या बेडरूममध्ये जास्त सामानसुद्धा नव्हतं, त्यामुळे आम्ही या रूमला छान असं कलर दिलेला आहे. म्हणजे कलर म्हणजे फक्त व्हाईट कलर दिलेला आहे, कारण व्हाईट कलर वेदांतला खूप आवडतो आणि व्हाईट कलरमुळे कसा जास्त ब्राईटनेस येतो, म्हणजे प्रकाश जास्त येतो. त्यामुळे आम्ही फक्त व्हाईट कलर, त्यामुळे आम्ही व्हाईट कलर दिला आहे. तर तुम्हाला थोडक्यात दाखवते आणि तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की ही रूम कशी वाटते. अजून ही रूम व्यवस्थित लावलेली नाही आहे, आता रिकामीच आहे. आता हळूहळू आम्ही सगळं दुसऱ्या बेडरूममधून सामान आणतोय आणि इथे लावणार आहे. तर आधी पहिले तुम्हाला दाखवते. तर हा दरवाजा आहे आणि बघा इथे हा कलर दिलेला आहे, इथे आरसा लावलेला आहे. तर अशा पद्धतीने व्हाईट कलर दिलेला आहे, त्यामुळे आम्हाला तरी छान वाटते, फ्रेश वाटते व्हाईट कलर दिल्यामुळे. तर अजून कुठलंही सामान मी ठेवलेलं नाही आहे. तर आता तेच काम चालू आहे आमचं, माझं आणि वेदांतचं. तर आता वेदांतच्या कॉम्प्युटरचं जे काही साहित्य आहे ते आता हळूहळू आणतोय आम्ही आणि सगळं स्वच्छ करते आधी. त्या बेडरूममध्ये मी सगळं साहित्य स्वच्छ पुसून घेते आणि मग पुसून झाल्यानंतरच मग या बेडरूममध्ये मी आणत आहे. तर आता वेदांत सगळं सामान बेडरूममध्ये लावून घेतोय. थांब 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 थांब, हे उघडे आहे ना. पंख्याचा आवाज खूप होतोय.
हा ना, तो साफ केला ना काल, तो काय तर झालाय लूज.
हां. नाही नाही, ते वरचं आहे बघ, ते टोपीसारखं असतं ना, ते त्याला वरती सरकव त्याला.
हा हा. अरे आता हे करतो आधी.
हां.
हळू लावा आता, भिंतीनं जरा जपूनच. तर आता सगळं सामान लावून घेतो, कॉम्प्युटर वगैरे सगळं जागेवरती ठेवणार आहे. आणि ही चेअर खूप आवडली मला, मस्त आहे. तर ही चेअर महेश गुरव त्यांच्या ऑफिसमधून आणलेली आहे. तर आता वेदांतला कॉम्प्युटरवरती बसण्यासाठी चेअर पाहिजे होती, तर आता ही चेअर ठेवणार आहे. चांगली आहे ना वेदांत चेअर?
हो, चांगलं.
मस्त आहे. कोणतरी आलंय वाटतं का दरवाजा नाही?
कोण येणार?
हे जमेल तुला एकट्याला उचलायला का मदत करू?
हो.
आता एक ते फ्रेश वाटते ना रूममध्ये.
हा, आता सगळं नवीन नवीन असं वाटतंय परत शिफ्ट झालंय.
<laughs> एका रूममध्येच असं वाटतंय. <laughs> बाकीच्या रूमला पण आता कलर करायला पाहिजे हळूहळू हळू.
हम्म.
क्लीन केल्यामुळे किती मस्त वाटते बघ टेबल.
आता हे पण काढलं ना खालचं.
छान वाटतंय. तर आता हा टेबल सुद्धा आम्हाला काही दिवसांनी बदलायचा आहे. आता थोडे दिवस तात्पुरतं ठेवतोय, आता हळूहळू चेंजेस करायचेत. तर आता हे कपाट सुद्धा आम्हाला बेडरूममध्ये न्यायचं आहे. तर आधी वेदांत कपाट व्यवस्थित पुसून घेतोय. आता पुसायच्या अगोदरच मला शिंका सुरू झाल्यात. वेदांत मास्क लावलाय ना?
हो.
हां. तर चारी बाजूनी व्यवस्थित पुसून घ्या.
हम्म.
आता एकदा पुसून झाल्यानंतर तो कापड आहे ना स्वच्छ पाण्याने धुवून घे.
हम्म.
हां. आणि घड्याळात वाजायला आले दीड वाजले ना.
हम्म.
हे 5 मिनटं पुढे आहे वेदांत.
हा, अर्धा वाजता.
तर आता मी स्वयंपाकाला लागते. तू हे पुसून घे आणि पुसून झाल्यानंतर मग मला बोलव, मग मी मदत करते तुला. हां.
हो.
इथे मी दोडक्याची आमटी बनवलेली आहे आणि यामध्ये अजून शेंगदाण्याचं कूट घालायचं बाकी आहे. त्याचबरोबर इथे चपातीची कणिक मळलेली आहे आणि भाताचा कुकरसुद्धा लावलेला आहे मी. तर आता पटपट स्वयंपाक करून घेते, कारण 1:30 वाजलेला आहे. चपात्या लाटून घेते, वेदांतचा पनीर पराठा पण करते, म्हणजे आम्ही सगळे जेवू. वेदांत तोपर्यंत ते आवरतोय, ते पुसून झाल्यानंतर मग मी त्याला मदत करायला जाते. तर चला तोपर्यंत मी स्वयंपाक आवरून घेते. पुसला व्यवस्थित?
हो या.
दोन वेळा पाणी बदललं ना, म्हणजे कापडाचं.
हम्म.
हां, हळू आरामात आरामात आरामात.
हो या.
हां आण आण, ढकल ढकल. या साईडने ढकल. कसं असं?
थांब मी करतो.
जाते, इझी जाते. तर इथे सांभाळू ना. ती वायरचं काय करतो, वरती करायची आहे ना वायर?
राहू दे, याच्या मागे लपून जाईल.
खालूनच राहू देत का मग? हां, नंतर करूया.
हा.
एकदम पण चिकटवू नकोस. तर थोडंसं याच्या जवळ घे, म्हणजे कसं गॅप येतो ना. थांब थांब थांब.
इथे ना काहीतरी फुगलंय म्हणून इथे दरवेळेस अडकते.
हां का? हां, हे ना वरती आले जरा, हे खाली आले.
वर खाली हा, त्याच्यामुळे इथे नेहमी असं.
स्मूथ व्हायला पाहिजे होती ती. थोडंसं आपलं कपाट खालून गंजलं पण आहे ना, त्याच्यामुळे. जोर लाव बरं थोडंसं. हां हां, आता सरकव, आता सरकेल.
चिकट आहे. अरे अजून जागा आहे ना वरती.
आहे अजून, थांब थांब. हां, आता घे, आता घे. हां, बस बस, एकदम चिकटेल. हां, एवढा गॅप बस झाला.
मध्ये ना खूप फुगलं. आता मी करतो तो.
हां बस. अजून थोडंसं या साईडला घे इथे. हां हां, अजून थोडं घे, अजून थोडं घे. हां बस. थोडीशी इकडची जागा बरोबर आहे. हां, जरा वायरी खराब वाटते ते खालून या भिंतीवरती.
हा, ते ऍडजस्ट करू आपण नंतर.
हां
ही वायर लूज करायची आहे.
हां, ह्याला काय करायचं?
त्याला अशी अशी सोडायची.
हां, एकदम खालून घे आणि अशी
ही एवढी ठीक आहे.
ठीक आहे. चल आता मी स्वयंपाक आवरून घेते. स्वयंपाक करता करता वेदांतला मदत करायला आली, म्हणजे मी काही जास्त मदत केली नाही, फक्त त्याला जरा सपोर्ट केला मी. तर चला आता स्वयंपाक करते आणि वेदांतला आणि मला पण भूक लागली. आता तोपर्यंत स्वयंपाक होईपर्यंत केतू येईलच. तर आता माझा स्वयंपाक झालेला आहे आणि केतूसुद्धा ट्युशनमधून आलेली आहे. काय करते केतू?
आंबा कापते.
अगं जेवूया ना बाळा आधी, मला भूक लागली बाळा.
ना आंबा. तू जेव, मी आंबा खाते.
तर चला मंडळी, इथे चपात्या रेडी झालेल्या आहेत, वेदांचा पनीर पराठा पण झालेला आहे आणि मस्त अशी दोडक्याची रस्सा भाजी म्हणजे आमटी केलेली आहे. तू मी जेवून घेते.
हा.
तर आता मी जेवून घेते. इथे मी माझ्यासाठी जेवणाचं ताट तयार केलेलं आहे, दही, दोडक्याची आमटी आणि चपाती. आणि बाहेर तुम्ही बघू शकता आभाळ आलेला आहे, विजा कडकडत आहे बहुतेक. आता मला वाटते पाऊस पडेलच. पूर्ण जून महिन्यासारखा आभाळ वाट.
तर चला पटकन जेवून घेते आणि नंतर मस्त पावसाचा आनंद घेऊया आपण. अचानक पाऊस यायला लागलेला आहे आणि गॅलरीमध्ये आमचे कपडे आहेत आणि वरती बूट वगैरे ठेवले होते, ते सुद्धा बाहेरच ठेवले होते. तर आता केतू काढतीये हळूहळू. ते बॉक्सेस पुसायचे होते म्हणून गॅलरी ठेवलेले. तर आता पाऊसच पडायला लागलाय. वाव केतू, किती छान वाटते बघ बाहेर. हो डोंगर बघ, डोंगर बघ, मस्त वाटतंय. अरे बापरे, तर हे डबल कामच झालंय, पुसायचे आहे त्याच्याच अगोदर आणलं.
इथे पण येत आहे पाणी.
केतूनी हेअरबँड लावलेला आहे,
माझा बनवलेला.
जो की तो स्वतः तिने बनवलेला आहे. छान बनवला पियू, मस्त दिसतोय.
झालं, बंद कर.
हा, आता हात धु, तो पाट खुर्ची घे. दादाने इथे वाळत ठेवायला म्हणून ठेवलेलं.
हे पण वाळत ठेवायला म्हणून ठेवलेलं. ओला झाला.
अरे आता झाला, ओलं झालं, त्याला बोलेली मी. चला आता गॅलरी लावून घेऊया आपण. बाहेर थंडगार असं वातावरण झालंय, पाऊस मस्त जोरात पडला होता मगाशी. आणि आता केतूला दुपारपासून चाललंय मम्मी मला भजी बनव. तर आता इथे मी मस्त अशी बटाटा भजी बनवलेली आहे, केतू खात बसलेली आहे आणि मी आता इथे माझ्यासाठी चहा ठेवलेला आहे. तर चहासोबत मस्त असं भजी मी खाणार आहे. तर चला मंडळी, आता मी चहा ओतून घेते. त्याचबरोबर मिक्सरमध्ये मी मँगो कट करून घेतलेले आहे. आता मँगो शेक पण मी बनवणार आहे. तर आधी पहिले चहा पिऊन घेते आणि नंतर मग मी मँगो शेक करते. तर आता मस्त अशी भजी आणि सॉस केतकी खातीये आणि मी नुसतंच खाणार आहे. कशी झाली पिऊ? मस्त झाली ना? आणि मध्ये मध्ये मिरची सुद्धा तळलेली आहे. आणि माझा चहा. तर चला मंडळी, मी भजीचा आस्वाद घेते. आणि आताच मस्त अशी मिल्कशेक पण बनवलेली आहे, दाटसर अशी. तर आता केतूला मी आधी देते, केक देते. वाव, मस्त रेडी झालेला आहे मिल्कशेक, मँगो मिल्कशेक. केतू अगं लाईट लाव ना.
हा.
Milkshake is ready.
ये.
थांब लाईट लावते, थांब. कसं लागतंय पियू? चांगलं लागतंय?
मस्त आहे.
त्या दिवशी पण आपण मिल्कशेक बनवलेला ना, त्याच्यात आणि आता ह्याच्यात काय फरक वाटतोय?
सेम मस्त.
सेमच वाटतंय ना? साय पण टाकली आहे, म्हणजे त्याच्यासाठी वेगळं आईस्क्रीम टाकायची गरज नाही आहे. त्या दिवशी कसं आपण आईस्क्रीम टाकलं होतं ना.
छान झालंय. तर चला, इथे टीव्हीवरती रामरक्षा लावलेली आहे आणि आता मी दिवा लावून घेते. तर आता मंडळी मी आलेली आहे गॅलरीमध्ये आणि आता घड्यात वाजलेले आहेत 7. 7 वाजले तरीसुद्धा बाहेरचं वातावरण एकदम मस्त झालेलं आहे, सुंदर झालेलं आहे. दुपारी भरपूर पाऊस पडला, त्यामुळे वातावरण एकदम थंड झालेलं आहे. खूप छान वाटतंय आणि आकाशामध्ये एकदम सोनेरी रंग आलेला आहे. तुम्हाला दाखवते, बघू शकता इथे किती सुंदर सोनेरी रंग पसरलेला आहे. आणि आकाशामध्ये बघा पक्षी बघा, वाव. I think घार आहे वाटतं, ही घारी फिरतायत. मस्त वाटतंय निसर्गाने आणि इतका छान थंडगार वारा सुटलाय गॅलरीमध्ये. मस्त वाटतंय, खूप छान वाटतंय.
तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.